सेमीचे 8 फेरे झाले आणि आत्ताच एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य असं गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला दारवलीकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न, जोगेश्वरी प्रसन्न, नंदिनी नामदेव धोत्रे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली नंदिनी नामदेव धोत्रे, पिरंगुट मंगेश आबा यांचा सोन्या पाला आणि जोडीला कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी, मुद्रा स्वप्नील पांगारे वेळू यांचा पुष्पा पाला. पुष्पा आणि सोन्याच्या भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान भैरवनाथ केसरी 2025 आणि आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी संत बाळूमामा प्रसन्न मुळशी, नाथसाहेब प्रसन्न काव्य यशवंत धुमाळ घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. फायनल साठी गाडी पाली शिवन्या योगेश पवार, शिवन्या समीरांना शेलार मुळशीकरांचा राजा 007 आणि त्यातोडीला काव्या मंगे यशवंत धुमाळ यांची बिस्लरी पाली. बिस्लरी आणि राजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री बापूजीबा प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव यांचा या ठिकाणी तेजा पाल आणि तेजोडीला अनया भाऊसाहेब सोनवणे बलमा ग्रुप कोथुर्णे मावळ यांचा छोटा पुष्पा पाला. पुष्पा आणि तेजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असा शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं दारवलीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी स्वामी फॅन्स क्लब घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली गणेश भाऊ केसवाड स्वामी दबंग ग्रुप मुळशी यांचा दबंग पाला आणि त्याजोडीला जयंत काळे जुळेवाडीकरांचा राजा पाला. राजा आणि दबंग आजच्या भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध दारवलीकरांचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी गणपती बाप्पा मोरया प्रसन्न कुमारी सृष्टीप्रिय आकाश शेठ मोहिते उंबरवाडी मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली नवीन खरेदी पाली स्वरा विकास गायकवाड करंजीपूल यांचा सर्जा पाला आणि त्यातुला शिवन्य योगेश शेलार मुळशीकरांचा थैमान पाला. थैमान आणि सर्जा आजच्या भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी पार पडलं. आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली. तर या ठिकाणी दुसरा आणि तिसरा क्रमांक पंचाने एकत्र करून वाटून देण्याचं ठरवलं आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र झालेल्या गाड्या तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न शुभम सेठ दर्शिले फौजी ग्रुप प्रेमसिंग राजपूत बुलढाणा आणि तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या दोन्ही गाड्यांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक वाटून देण्यात येतोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या. तास क्रमांक 7 वरती गाडी पाली शुभम शेठ दर्शळे मुळशी यांचा फौजी 007 पाला आणि त्यातून प्रेमसिंग राजपूत बुलढाणा यांचा 50-50 लक्षा पाला. ही गाडी तास क्रमांक 7 वरती पाली आणि तास क्रमांक 8 वरती गाडी पाली नाथसाहेब प्रसन्न मोहलशेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ चाळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्या जोडीला अभिषेक खाणेकर मुळशी मोरारण्या ग्रुप मुळशीकरांचा हरण्या पाला. हरण्या बकासूर फौजी आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ केसरी दारवलीकरांच्या मैदानातील द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि ज्या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये आवर्जून घेतलं जाणार असं श्री गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं दारवलीकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि याच मैदानामध्ये रोख रक्कम 1 लाख रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी श्री संत रामजी बाबा प्रसन्न श्री महादेव शंकर शिंदे कैलासवासी शंकरांना टिळेकर चांदखेड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान महादेव शंकर शिंदे कैलासवासी शंकरांना टिळेकर यांचा चांदखेडकरांचा चांदखेड एक्सप्रेस लक्षा पाला आणि त्यातून पैलवान बसू पुजारी पांडेवाई यांचा या ठिकाणी सोन्या पाला. सोन्या आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा भैरवनाथ केसरी दारवली गणेश जयंती निमित्त आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा मैदानातील चांदीच्या गदेचा आणि 1 लाख रुपयाचा मानकरी ठरला असा लक्ष आणि सोन्या. विजयी बैलगाडी मालकांचा चालकांचं.